जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे राज्याचे कृषिमंत्री कसा आहे जिल्ह्याचे पालकमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते महाराष्ट्र दिनाचे ध्वजारोहण संपन्न. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतील शंभर दिवसांच्या कार्यालयीन सुधारणांच्या विशेष मोहिमेत जिल्ह्यात तालुका स्तरावरील अठ्ठावीस व जिल्हास्तरीय चौपन्न अशा ब्याऐंशी कार्यालये आणि विभागांनी सहभाग नोंदवून विविध लोकाभिमुख उपक्रम राबवले आहेत. तसेच छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानात महसूल, कृषी आणि ग्रामविकास विभागांच्या एकत्रित प्रयत्नांनी तब्बल नऊ हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर विक्रमी दाखल्यांचे वितरण साध्य करण्यात आले असल्याचे प्रतिपादन राज्याचे कृषिमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी केले आहे. यावेळी नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, अपर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे, मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार, उपविभागीय अधिकारी अंजली शर्मा, प्रभारी पोलीस अधीक्षक आशित कांबळे, निवासी उपजिल्हाधिकारी हरीश भामरे, उपजिल्हाधिकारी प्रमोद भामरे, महेश चौधरी, जिल्हा नियोजन अधिकारी शशांक काळे, जिल्हा पुनर्वसन अधिकारी जितेंद्र कुवर, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार, राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक स्नेहा सराफ, जिल्हा शल्य चिकित्सक केडी सातपुते, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अंकुश पालवे, कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्राचे सहाय्यक आयुक्त विजय रिसे, नगरपालिका प्रशासन अधिकारी नितीन कापडणीस, विभागीय वन अधिकारी मकरंद गुजर आदी अधिकारी, कर्मचारी, लोकप्रतिनिधी, स्वातंत्र्य सैनिक, नागरिक हे उपस्थित होते. ज्ञानाचा प्रकाश प्रत्येक गावात पोहोचवण्यासाठी आपली अभ्यासिका उपक्रम राबवला जात आहे. जिल्ह्यातील शंभर जीर्ण इमारतींना नवे स्वरूप देऊन त्या वाचनालयांमध्ये रूपांतरित केले जात आहेत. विविध योजनांचा निधी व ग्रामपंचायतींचा सहभाग यामुळे ही वाचनालये स्व अभ्यास, डिजिटल साक्षरता आणि करिअरविषयक माहितीचे केंद्र ठरणार आहेत. आपली अभ्यासिका हा केवळ वाचनालयाचा उपक्रम नसून ग्रामीण भागाचा उज्ज्वल भविष्य घडविण्याचा प्रयत्न आहे. जिल्हा नियोजनातून जिल्हा पोलीस दलाला गुन्हे तपास व गस्तीसाठी तेरा नवीन वाहने उपलब्ध झाली आहेत. शंभर दिवसांच्या कृती आराखड्यांतर्गत सर्व पोलीस ठाण्यांची स्वच्छता, रंगरंगोटी व वृक्षारोपणासह नूतनीकरण करण्यात आले आहे. जिल्ह्यातील सातशे तेरा ठिकाणी जीपीएस जीपीएस आधारित स्मार्ट ई बीट प्रणालीमुळे निरंतर व अचूक पेट्रोलिंग सुरू आहे.
उपस्थित असलेले
प्रत्येक पोलीस ठाण्याचा कायमस्वरूपी मोबाईल क्रमांक जनतेसाठी उपलब्ध करून देण्यात आले असून नागरिकांसाठी पोलीस यंत्रणेशी सुसंवाद सुलभ झाला आहे. तसेच इलेक्ट्रॉनिक मानव संसाधन व्यवस्थापन प्रणाली ई एच आर एम एस मुळे प्रशासन अधिक पारदर्शक व कार्यक्षम बनले आहे.
पत्रकार, युवक, शासन
जिल्ह्यात येत्या खरीप हंगामासाठी तीन लाख पाच हजार नऊशे पंचावन्न हेक्टर क्षेत्रावर पेरणी नियोजित आहे. शेतकऱ्यांसाठी सत्तावीस हजार एकशे ब्याण्णव क्विंटल बियाणे व एक लाख एक हजार सहाशे त्रेपन्न मेट्रिक टन रासायनिक खताचा पुरवठा केला जाणार आहे.
पासून ते
बियाण्यांच्या गुणवत्तेसाठी सात भरारी पथके सज्ज आहेत.
आणि
पीएम किसान योजनेत एक लाख दहा हजार नऊशे अठ्ठावीस शेतकरी लाभार्थी आहेत व वनपट्टाधारक शेतकऱ्यांची नोंदणीही सुरू आहे. मनरेगा अंतर्गत फळबाग लागवडीत जिल्ह्याने चौथा क्रमांक मिळवला आहे. सूक्ष्म सिंचनात तीन हजार दोनशे सत्तर शेतकऱ्यांना पस्तीस कोटींचा लाभ मिळवून दिला आहे. ॲग्रिस्टॅक फॉर्मा आयडीसाठी एक लाखांहून अधिक शेतकऱ्यांची नोंदणी झाली आहे. कापूस व सोयाबीन अर्थसहाय्य योजनेत एक्कावन्न कोटी नऊ लाख रुपयांचे वाटप झाले आहे. आपल्या जिल्ह्यात पशुसंवर्धन विभागामार्फत एकविसावी पशु व कुक्कुट पक्षी गणना प्रभावीपणे पूर्ण झाली आहे. विशेष अभिमानाची गोष्ट म्हणजे नाशिक विभागात आपला जिल्हा प्रथम क्रमांकावर आणि राज्यात पाचव्या क्रमांकावर आला आहे. जिल्ह्यात सात ते मे पंचवीस दरम्यान पशुधनासाठी व्यापक लसीकरण मोहीम राबवली जात असून सात लाख शहात्तर हजार नऊशे लसीमात्रा उपलब्ध आहेत. जिल्ह्यातील सहा कृषी उत्पन्न बाजार समित्यांपैकी नंदुरबार व शहादा या दोन समित्यांनी आधुनिकतेचा स्वीकार करून ई-नाम प्रणालीत यशस्वी वाटचाल केली आहे. आज या दोन्ही बाजार समित्यांमध्ये व्यवहार डिजिटल माध्यमातून पार पडत आहेत. पालकमंत्री ॲडव्होकेट कोकाटे पुढे बोलताना म्हणाले की, स्मार्ट प्रकल्पांतर्गत दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये नंदुरबार बाजार समितीने राज्यात चौदावा आणि नाशिक विभागात तिसरा क्रमांक मिळवून जिल्ह्याचा मान उंचावला आहे. शहादा बाजार समितीने देखील राज्यात छत्तीसावा आणि विभागात तेरावा क्रमांक पटकावून आपली गुणवत्ता सिद्ध केली आहे. जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी जिल्हा नियोजन समितीचे मोलाचे योगदान आहे. सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस साठी एकूण सहाशे छप्पन्न कोटी चौपन्न लाख पंधरा हजार रुपयांचा अंतिम आराखडा मंजूर करण्यात आला आहे. यामध्ये सर्वसाधारण योजनेसाठी दोनशे तेरा कोटी, आदिवासी उपयोजनेसाठी चारशे एकोणतीस कोटी चौपन्न लाख पंचवीस हजार आणि अनुसूचित जाती योजनेसाठी चौदा कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. जिल्हा वार्षिक आदिवासी उपयोजनेंतर्गत नाविन्यपूर्ण योजनेत जिल्ह्यात वीस शासकीय आश्रमशाळांना स्मार्ट टीव्ही, बेचाळीस आश्रमशाळा व सोळा वसतिगृहांना हायप्रेशर पंप, आठ आश्रमशाळांसाठी व्हिडिओ कॉन्फरन्ससाठी खुर्च्या, तसेच बेचाळीस आश्रमशाळांसाठी दोनशे चाळीस संगणक संच पुरवठा करण्यात आला असून या उपक्रमांमुळे आदिवासी विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सुविधा अधिक सक्षम करण्यात आल्या आहेत. स्वामित्व योजनेंतर्गत जिल्ह्यातील एकोणतीस गावांतील लाभार्थ्यांना त्यांचे प्रॉपर्टी कार्ड वितरित करण्यात आले. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेंतर्गत आपल्या जिल्ह्यातील आठशे लाभार्थ्यांसाठी अयोध्या येथील भव्य श्रीराम मंदिर येथे तीर्थयात्रेचे आयोजन करण्यात आले. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत लाभ घेतलेल्या तीन हजार नऊशे चौदा प्रशिक्षार्थींना पाच महिने वाढीव प्रशिक्षणाची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात सुरू झालेल्या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचे लोकार्पण करण्यात येणार असून आर्थिकदृष्ट्या दुर्बल व गरजू रुग्णांसाठी वैद्यकीय उपचारासाठी तातडीने मदतीचा हात देणारा हा उपक्रम म्हणजे एक प्रकारची संजीवनी आहे. नंदुरबार सारख्या दुर्गम, अतिदुर्गम जिल्ह्यात या सहायता कक्षाची नितांत गरज होती, त्यासाठी मुख्यमंत्री यांचे आभार मानतो, असे ते म्हणाले. यावेळी पोलीस हवालदार बापू वाघ, पंधरा वर्षाच्या सेवेचा अभिलेख उत्तम राखल्याबद्दल पोलीस महासंचालकांकडून सन दोन हजार चोवीस साठी सन्मानचिन्ह, बाळू धनगर, तलाठी उपविभाग नंदुरबार यांना आदर्श तलाठी पुरस्कार, प्रशस्तीपत्र व रुपये पाच हजार, जिल्हा क्रीडा पुरस्कार सन दोन हजार बावीस ते तेवीस, गुणवंत क्रीडा मार्गदर्शक पुरस्कार जितेंद्र पगारे, गुणवंत खेळाडू महिला रिंकी पावरा, गुणवंत खेळाडू दिव्यांग खेळाडू राजू वळवी, सन दोन हजार तेवीस ते चोवीस, गुणवंत क्रीडा मार्गदर्शक पुरस्कार बाबूराव जाधव, गुणवंत खेळाडू महिला को अर्पिता काटे, गुणवंत खेळाडू पुरुष भगतसिंग वळवी, गुणवंत खेळाडू दिव्यांग खेळाडू रामसिंग वसावे, जिल्हा युवा पुरस्कार सन दोन हजार बावीस ते तेवीस, जिल्हा युवा पुरस्कार युवक मनीष सनेर, जिल्हा युवा पुरस्कार युवती भारती पवार, जिल्हा युवा पुरस्कार संस्था सार्वजनिक शिक्षण समिती नंदुरबार सन दोन हजार तेवीस ते चोवीस, जिल्हा युवा पुरस्कार युवक राजेश्वर चौधरी, जिल्हा युवा पुरस्कार संस्था सुवार्ता अलायन्स मिनिस्ट्रीज ट्रस्ट नंदुरबार. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
झालेली आहे. विशेष अभिमानाची गोष्ट म्हणजे नाशिक विभागात आपला जिल्हा प्रथम क्रमांकावर आणि राज्यात पाचव्या क्रमांकावर आलेला आहे. जिल्ह्यामध्ये सात ते पंचवीस मे दरम्यान पशुधनासाठी व्यापक लसीकरण मोहीम राबवली जात असून सात लाख शहात्तर हजार नऊशे लसी या ठिकाणी उपलब्ध केलेल्या आहेत. जिल्ह्यातील सहा कृषी उत्पन्न बाजार समित्यांपैकी नंदुरबार व शहादा या दोन समित्यांनी आधुनिकतेचा स्वीकार करून ई नाम प्रमाणित यशस्वी वाटचाल केलेली आहे. आज या दोन्ही बाजार समित्यांमध्ये व्यवहार डिजिटल माध्यमातून पार पडत आहे. स्मार्ट प्रकल्पांतर्गत दोन हजार तेवीस चोवीस मध्ये नंदुरबार बाजार समितीने राज्यात चौदावा आणि नाशिक विभागात तिसरा क्रमांक मिळून जिल्ह्याचा मान या ठिकाणी उंचावलेला आहे. शहादा बाजार समितीने देखील राज्यात छत्तीसावा आणि विभागात तेरावा क्रमांक पटवून आपली गुणवत्ता या ठिकाणी सिद्ध केलेली आहे. जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी जिल्हा नियोजन समितीचे मोलाचे योगदान आहे. सन पंचवीस सव्वीस साठी सहाशे छप्पन्न कोटी चोपन्न लाख पंधरा हजार रुपयाचा अंतिम आराखडा मंजूर करण्यात आलेला आहे. यामध्ये सर्वसाधारण योजनेसाठी दोनशे तेरा कोटी, आदिवासी उपयोजनेसाठी चारशे एकोणतीस कोटी चोपन्न लाख पंचवीस हजार आणि अनुसूचित जाती या योजनेसाठी चौदा कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. जिल्हा वार्षिक आदिवासी उपयोजनेअंतर्गत नाविन्यपूर्ण योजनेत जिल्ह्यात वीस शासकीय आश्रमशाळांना स्मार्ट टीव्ही, बेचाळीस आश्रमशाळा व सोळा वसतिगृहांना हाय प्रेशर पंप, आठ आश्रमशाळांसाठी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगसाठी खुर्च्या तसेच बेचाळीस आश्रमशाळांसाठी दोनशे चाळीस संगणक संच पुरवठा करण्यात आला असून या उपक्रमामुळे आदिवासी विभागामध्ये विद्यार्थ्यांची शैक्षणिक सुविधा अधिक सक्षम करण्यात आलेल्या आहेत. स्वामित्व योजनेअंतर्गत जिल्ह्यातील एकोणतीस गावातील लाभार्थ्यांना त्यांचे प्रॉपर्टी कार्ड वितरित करण्यात आलेले आहे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत आपल्या जिल्ह्यातील आठशे लाभार्थ्यांसाठी अयोध्या येथील भव्य श्रीराम मंदिर येथे तीर्थक्षेत्राचे तीर्थयात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतून घेतलेल्या तीन हजार नऊशे चौदा प्रश प्रशिक्षणार्थींना पाच महिने वाढीव प्रशिक्षणाची संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आज जिल्हाधिकारी कार्यालयात सुरू असलेल्या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचे लोकार्पण करण्यात येत करण्यात येणार आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल व गरजू रुग्णांसाठी वैद्यकीय उपचारासाठी तातडीने मदतीचा हात देणारा हा उपक्रम म्हणजे एक प्रकारची संजीवनी आहे. नंदुरबार सारख्या दुर्गम अतिदुर्गम जिल्ह्यामध्ये या सहायता कक्षाची नितांत गरज होती. त्यासाठी मी माननीय मुख्यमंत्री महोदयाचे मनापासून आभार मानतो. आजपासून जलबंधू उपक्रमाची सुरुवात होत असून जिल्ह्यात शंभर गावामध्ये भूजल पुनर्भरणाचे काम हाती घेण्यात आले आहे. यात प्राधान्याने तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत वीस गावे पूर्ण केली जातील. जल जीवन मिशन, भूजल सर्वेक्षण व विकास यंत्रणा, मनरेगा व वन विभाग, समुदाय सहभाग यांच्या सहकार्याने हा उपक्रम राबविला जात आहे. हा उपक्रम भविष्यातील पिढ्यांसाठी शाश्वत जल स्रोत निर्माण करण्याचा प्रयत्न असून जलसंधारण ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. राज्य शासनाच्या पाणी पुरवठा व स्वच्छता विभागामार्फत आजपासून कंपोस्ट खड्डा भरू आणि आपलं गाव स्वच्छ ठेवू हे अभियान सुरू झाले असून ते सप्टेंबर पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालेल. या अभियानात सर्व लोकप्रतिनिधी आणि ग्रामस्थांनी सक्रिय सहभाग घ्यावा असे मी आपल्या सर्वांना मनापासून आवाहन करतो. संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर राज्याने शिक्षण, क्रीडा, कला, उद्योग, विज्ञान आदी क्षेत्रात भरीव प्रगती केली आहे. आपल्या गौरवशाली इतिहासाची जाणीव ठेवून प्रगतीची नवी शिखरे गाठण्यासाठी मी सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी देतो. महाराष्ट्र पुन्हा एकदा महाराष्ट्र दिनाच्या व कामगार दिनाच्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करून.